हाय गाईज, सो आता आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS Stray Vacancy Round-2चा result हा लागलेला आहे, तर Cut-Off हा खाली आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्याला BMS किंवा BHMSचं कॉलेज भेटलेलं आहे, आपण हे थोडक्यात डिस्कस करणार आहोत. ॲडमिशनच्या डेट्स काय आहेत हे देखील सांगणार आहे आणि लिस्ट कशी लागलेली आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS Stray Vacancy Round-2चा result हा लागलेला आहे आणि Cut-Off हा जास्त प्रमाणात खाली आलेला आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, BMS BHMS Stray Vacancy Round-2चा result लागलेला आहे, पण रिझल्ट हा फक्त कॉलेज अलॉटेड स्टुडंटचा लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेला आहे अशाच विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. लक्षात, Stray Vacancy Round-2साठी choice not available, retention असे कोणतेच विद्यार्थी नाही आहेत. ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे असेच विद्यार्थी या लिस्टमध्ये अवेलेबल आहेत. ओके, यानंतर BMS BHMS Stray Vacancy Round-2 310 विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. किती? 310 विद्यार्थ्यांची ही लिस्ट लागलेली आहे. ओके, यामध्ये IQचे पण विद्यार्थी आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, ज्या विद्यार्थ्यांना BMS BHMS college भेटले आहे अशा विद्यार्थ्यांना 10/12/2025 दुपारी 6 पर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे. दुपारी 6 पर्यंत ॲडमिशन घ्यायचं आहे. Okay, so guys, next round Stray Vacancy Round-3 होऊ शकतो, Cut-Off खाली येईल, हे सर्व मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.